पुणे. गंभीर गुन्ह्यातील आरोपी ससून रुग्णालयातून पळाला. पुणे. पुणे येथून ससून रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना गंभीर गुन्ह्यातील आरोपी पळाला असल्याची माहिती समोर आली आहे. संतोष सचिन साठे असं ससून रुग्णालयातून पळून गेलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी साठे यांच्याविरोधात कराड पोलीस स्थानकामध्ये तीनशे चोपन्न अन्वये गुन्हा दाखल आहे. साठे यांच्यावर सध्या पुण्याच्या ससून रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना पोलिसांच्या देखरेखीखाली असलेले साठे सकाळी ससून रुग्णालयातून पळाले. या प्रकरणी आरोपी संतोष साठे विरोधात बंड गार्डन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलं. याआधी पळालेला ललित पाटील, drugs mafia Lalit, Pune crime news Patil दोन हजार तेवीसमध्ये पुण्यातील ससूनमधून पळून गेला होता. त्यानंतर देखील पुणे पोलीस आणि प्रशासनावर मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले होते. या प्रकरणी कारवाई देखील झाली होती. तरी देखील आरोपी पळून जाणं सुरूच असल्याचं दिसून आहे. आता देखील पोलिसांच्या देखरेखीखाली उपचार सुरू असताना गंभीर गुन्ह्यातील आरोपी पळाला असल्याची माहिती समोर आली आहे. याआधी देखील या ठिकाणी उपचार सुरू असणारे आरोपी पळून गेल्याची माहिती आहे. पुण्यासह कोल्हापूरचे पश्चिम महाराष्ट्रातले कुख्यात गुन्हेगार येरवडा कारागृहात ठेवले असतात. त्यांना वैद्यकीय तक्रारी असतील तर त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार केले जातात. पण या सुविधेचा गुन्हेगार वै गैरवापर करत असल्याचं आढळून आलं आहे. या ठिकाणी उपचार सुरू असताना ते पळून गेल्याची माहिती आहे.